बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली शहरात नगरपंचायत निवडणुकीसाठी भाजपा विरोधात महाविकास आघाडी की कणकवली शहर विकास आघाडी या भूमिकेबाबत सर्वांचे लक्ष लागून राहिले असतानाच शिवसेना ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्या निवासस्थानी बंद दाराआड महत्त्वपूर्ण बैठक सुरू झाली आहे. त्या बैठकीत आज काही वेळातच महत्त्वाचा निर्णय घेतला जाणार असून लवकरच जिल्हाप्रमुख संदेश पारकर हे याबाबतची भूमिका स्पष्ट करणार आहेत. कणकवली शहर विकास आघाडी की महाविकास आघाडी याबाबतचा निर्णय काही वेळातच स्पष्ट होणार असल्याने कणकवलीसह अवघ्या जिल्ह्याचे लक्ष या बैठकीकडे लागून राहिले आहे. जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्यासह युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, माजी उपनगराध्यक्ष कन्हैया पारकर, रुपेश नार्वेकर, प्रसाद अंधारी, सुदीप कांबळे, राजू शेट्ये, उमेश वाळके, सौरभ पारकर यांच्यासह प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्या निवासस्थानी आता काही वेळापूर्वीच एक महत्त्वपूर्ण बैठक सुरू झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसेना ठाकरे गटाचे किंवा महाविकास आघाडीचे काही प्रमुख पदाधिकारी या बैठकीमध्ये उपस्थित आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं असेल तर कणकवली नगरपंचायतीची निवडणूक ही महाविकास आघाडी म्हणून लढणार की कणकवली शहर विकास आघाडी म्हणून हे चित्र काही वेळेतच स्पष्ट होणार आहे. त्याचे नगराध्यक्ष पदासाठी कणकवली नगरपंचायतला भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात कोण उमेदवार असणार ती सुद्धा भूमिका जिल्हाप्रमुख संदेश पारकर हे जाहीर करतील. बंद दाराआड ही कणकवलीत संदेश पारकर यांच्या निवासस्थानी चर्चा सुरू झाली आहे आणि एकूणच या बैठकीला जर बघितलं असेल तर सिंधुदुर्ग युवा सेनेचे जिल्हाप्रमुख सुशांत नाईक असतील, त्याचबरोबर इच्छुक उमेदवार जयेश धुमाळे, उमेश वाळके, संकेत नाईक, त्याचबरोबर प्रसाद अंधारी यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित आहेत. संदेश पारकर हे कालच मुंबईहून आज कणकवलीत दाखल झाले आणि त्यानंतर त्यांच्या भूमिकेबाबत अवघ्या जिल्ह्याला उत्सुकता लागून राहिली आहे. भाजप विरोधी संदेश पारकर हे भाजप विरोधी उमेदवाराच्या विरोधात लढत देणार, कणकवली शहर विकास आघाडीच्या माध्यमातून ही लढत होणार की महाविकास आघाडी म्हणून होणार, याची उत्सुकता सगळ्यांना लागून राहिली आणि त्याचं चित्र आता काही तासांमध्ये स्पष्ट होणार आहे. ही महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांसोबत जी गोपनीय बैठक सुरू आहे, बंद दाराआड चर्चा सुरू आहे, या चर्चेतून काय निष्पन्न होणार ते लवकरच स्पष्ट केलं जाणार आहे आणि त्याची अधिकृत पत्रकार परिषद घेत भूमिका शिवसेना पदाधिकारी जाहीर करतील. त्यामुळे ही पत्रकार परिषद होत असताना शहर विकास आघाडी की महाविकास आघाडी हे चित्र स्पष्ट होत असताना 17च्या 17 जागांवर ही लढत देण्याच्या अनुषंगाने ही आजच्या बैठकीला महत्त्व प्राप्त झालं आणि काही वेळातच या संदेश पारकर यांच्या भूमिकेमुळे कणकवली नगरपंचायतच्या राजकारणात अजून एक ट्विस्ट निर्माण होणार.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.